नमस्कार. अर्जुन तळपदे हा माझा कोल्हापुरातला मित्र. आता पिढीजात व्यापारी वृत्ती, कोल्हापुरासारखं शहर, खाणं पिणं मजबूत, घरची अफाट श्रीमंती, 6-6.5 फुटाची उंची, व्यायामाने कमावलेलं शरीर, सावळा वर्ण. पण या व्यापारी अर्जुन तळपदेच्या मनामध्ये मात्र साहित्य, शास्त्र, मनोरंजन या गोष्टींनी फार मोठी जागा व्यापलेली होती. आता या अर्जुन तळपदेची आणि माझी जी मैत्री झाली ती सुद्धा एकदा बस स्टँडवर बसची वाट बघत असताना सहज बोलाचाली म्हणून झाले आणि नंतर त्याची घट्ट मैत्री कधी झाली ते आम्हाला काही कळलं नाही. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे व्यापारामध्ये भरघोस किंवा भरधाव धावणारा हा गडी आणि साहित्य, शास्त्र, मनोरंजन याच्याबद्दल एक आत्मीयता असल्यामुळे त्याने व्यापारामधून मिळालेला पैसा पदरमोड करून लोकांसाठी काहीतरी चांगलं साहित्यिक करायचं असा एक चंग बांधला. आता त्यावेळेला जे कोल्हापुरातलं वातावरण होतं ते याच्या या काही उपक्रमांना फारसं फलदायी करेल असं नव्हतं. पण त्यावेळेला कोल्हापुरामध्ये एक चांगल्यापैकी ऑडिटोरियम म्हणजे तमाशाचं नाटकाचं थिएटर होतं, केशवराव भोसले. केशवराव भोसले या नाट्यगृहाची उभारणी शाहू महाराजांनी केलेली होती आणि त्याच्यानंतर 1970-71 साली कोल्हापूर नगरपालिकेने परत एकदा या केशवराव भोसले नाट्यगृहाची डागडुजी करून ते चांगल्या अवस्थेमध्ये आणलेलं होतं. त्यामुळे या अर्जुन तळपदेला त्याचं साहित्य, शास्त्र, मनोरंजनाचं जे काही कार्य त्याला करायचं होतं त्यासाठी मोठा आधार होता, ते म्हणजे कोल्हापुरातलं मंगळवार पेठेतलं हे एक नाट्यगृह. आता त्याने कोल्हापुरातल्या लोकांना चांगली नाटकं, चांगले साहित्यिक, चांगले गाण्याचे कार्यक्रम ऐकायला मिळावेत, बघायला मिळावेत म्हणून मग पुन्हा मुंबईला फेऱ्या सुरू केल्या. मुंबई पुण्यामध्ये त्यावेळेला जी जोरामध्ये म्हणावी अशी नाटकं असत त्या नाटकांच्या लोकांना म्हणजे कंत्राटदारांना, कलाकारांना, निर्मात्यांना गाठून तो अगदी अजिजी करून काहीही करून आमच्या कोल्हापुरामध्ये तुमचे एक दोन प्रयोग करा असं विनवायला लागलं.
अर्जुन हे जे मनापासून प्रयत्न करत असे त्याला नेहमी 40-50% यश येत असे. कारण 10 ठिकाणी 10 निर्मात्यांना जाऊन भेटल्यानंतर 2-4 लोक हो म्हणायचे आणि एकदा या 2-4 लोकांनी हो म्हटलं की मग या आमच्या अर्जुन तळपदेला अंगामध्ये आल्यासारखं जोर यायचा. तो कोल्हापूरला जायचा. त्यावेळेला सबनीस वकील, कर्णिक वकील आणि कुलकर्णी डॉक्टर हे कोल्हापुरामध्ये त्यावेळेला जी ख्यातनाम मंडळी होती आणि वयाने सुद्धा या अर्जुनच्या आसपासच होती, त्या मंडळींची सगळी टीम मग तन मन आणि पुष्कळसं धन खर्च करून या कार्यक्रमाच्या तयारीला, उभारणीला, व्यवस्थेला लागत असत. आणि नाटकाची अशी सगळी जुळणी साधारणपणे 70-80% झाली की मग हा अर्जुन मला मुंबईला फोन करत असे आणि विचारत असे की केतकर साहेब, असं असं नाटक लावलंय तुमच्या मुंबईचं. आणि मग तो नाट्यप्रयोग उभा राहत असे. लोकांची तुडुंब गर्दी बघून या आमच्या अर्जुनाला फार बरं वाटत असे. नाट्यप्रयोग तो पहिल्या रांगेमध्ये बसून सगळाच्या सगळा बघत असे. असंच एकदा मुंबईला असताना अर्जुनचा फोन आला आणि त्याने नेहमीप्रमाणे मला जे अपेक्षित होतं ते काहीच बोलला नाही. तो म्हणाला, केतकर साहेब, नाटकाच्या ऐवजी या वेळेला आता मला गाणं करायचं आहे. मी त्याला हो हो म्हटलं आणि सहज जेव्हा त्याला विचारलं की बाबा कुणाचं गाणं करायचं, म्हणजे कुणाच्या गाण्याचा कार्यक्रम कोल्हापुरामध्ये ठेवायचं तुझ्या मनात आहे, तेव्हा अर्जुनने जे नाव सांगितलं त्याने जागच्या जागी मी थरकलो. कारण विभाताई म्हणजे त्यावेळेला 90-91च्या दरम्यान सबंध भारतामध्ये आपल्या गायकीने जनमानसाची पकड घेणारं गाणं सादर करणाऱ्या आघाडीच्या गायिका म्हणून प्रसिद्ध होत्या. भारत सरकारकडून त्यांच्या गाण्याची कदर किंवा दाद म्हणून किंवा प्रशंसा म्हणून पाठोपाठ 2 पद्म पुरस्कार म्हणजे पद्मश्री आणि पद्मभूषण या विभाताईंना अर्पण करण्यात आलेलं होतं. आणि अशा एका मोठ्या गाजणाऱ्या गायिकेचं गाणं माझा मित्र अर्जुन तळपदे कोल्हापुरामध्ये करू इच्छितो किंवा तसं धाडस करू पाहतो, हीच मला घाबरवून टाकणारी, भेदरवून टाकणारी गोष्ट होती.
आता त्यामुळे माझा स्वर फोनवरच थोडासा विचलित किंवा कातर झाला. तो तिकडच्या म्हणजे कोल्हापुरातल्या अर्जुनाने नेमका हेरला आणि म्हणाला, केतकर साहेब, आपण त्यांच्या पुढे प्रस्ताव ठेवू, त्यांची बिदागी देऊ आणि बाकी सगळं त्यांच्यावर सोडू. आणि हे सगळं काम करण्यासाठी मी अमुक अमुक तारखेला पुण्यामध्ये येतोय आणि त्यावेळेला जमलं तर तुम्ही माझ्याबरोबर याल का, हे विचारण्यासाठी अर्जुनने हा फोन केलेला होता. आता पुण्यामध्ये विभाताईंच्या घरी जाणं हा तसा मानाचाच भाग होता. साध्या सुध्या माणसाला ते काही भाग्य लाभत असेल असं त्यावेळेला मला काही वाटत नव्हतं. म्हणून अर्जुनला त्या धडाक्यामध्ये मी हो म्हटलं आणि मग त्या दिवशी पुण्याला जायच्या तयारीला लागलो. 8-10 दिवसांनी पुणा स्टेशनवर उतरून जंगली महाराज रोडवर असलेल्या विभाताईंच्या घरापर्यंत मी पोहोचलो. खाली दरवाजाशी मी वाट बघत असताना 5-10 मिनिटांनी कोल्हापुराहून आपली गाडी भरधाव सोडून आलेला अर्जुन तिथे मला भेटलं. मग सेक्रेटरीनी विभाताईंच्या सांगितलं की आतल्या खोलीमध्ये म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्हाला बोलवलेलं आहे. आम्ही दबक्या पावलाने धडधडत्या काळजाने विभाताईंच्या ऑफिसमध्ये गेलो. आधी कोल्हापूर म्हटल्यावरती विभाताईंचं तोंड थोडंसं आंबट झालं, कारण त्यांना ख्यात कीर्त अशा मोठ्या शहरामध्ये एका पाठोपाठ एक बोलावणी येत होती. पण मग अर्जुननी आपला पुढचा जेव्हा हुकुमाचा एक्का टाकला त्याच्यानंतर विभाताईंचा नाईलाज झाला आणि पुढच्या 10 मिनिटांमध्ये तारखांची जुळवाजुळव करून एक दिवस मुकरर झाला आणि ठरलेल्या रकमेच्या 90% चेक आमच्या अर्जुन तळपदेने तिथल्या तिथे लिहून विभाताईंच्या स्वाधीन केला. आता विभाताईंना आयुष्यामध्ये एवढी मोठी रक्कम ती सुद्धा कुठचीही घासाघीस न करता ताबडतोबीने आणि चेकने बहुधा त्या दिवशी पहिल्यांदाच मिळावी असावी असं मला त्यांच्या एकंदर हावभावावरून वाटलं. विभाताईंबरोबर जे नेमकेपणाने 10-12 मिनिटांचं बोलणं झालं होतं आणि त्याच्यामध्ये विभाताईंनी आणि त्यांच्या सेक्रेटरीने त्यांच्या येण्या जाण्याच्या ज्या अटी आणि शर्ती सांगितल्या होत्या त्या आमच्या अर्जुन तळपदेकडून कशा पुऱ्या होणार याची एक काळजी मला मुंबईला लागून राहिली होती.
अगदी पहिल्याच टप्प्यामध्ये, पहिल्याच मुद्द्यामध्ये आपल्या अटी आणि शर्ती सांगताना विभाताईंनी आणि त्यांच्या सेक्रेटरीने 4-4 वेळा बजावून या अर्जुनला सांगितलेलं होतं की पुण्यातून कोल्हापूरला जायला आणि परत इथे आणून सोडायला मला व्हाईट अँबॅसेडर गाडी पाहिजे. आता 90-91 साली अँबॅसेडर गाड्या ह्या बाजारामध्ये खूप होत्या, त्यांचाच दबदबा नाही म्हटलं तरी त्यावेळेला होता. पण या अँबॅसेडर गाड्यामध्ये पांढऱ्या रंगाची अँबॅसेडर गाडी पुन्हाही खाजगी माणसाकडे मी तोपर्यंत पाहिलेली नव्हते, कारण त्यावेळेला सगळे सरकारी मंत्री, संत्री, अंमलदार, मोठे अधिकारी पांढऱ्या रंगाच्या अँबॅसेडर गाड्या वापरत असत आणि ते त्यांची एक खूण म्हणून दर्शवलं जात असे. एकदा कोल्हापुरात दाखल झाल्यानंतर, म्हणजे कार्यक्रमाच्या आधी 4 दिवस जेव्हा मी कोल्हापुरात दाखल झालो तेव्हा अर्जुनला ढोसून ढोसून विचारलं की बाबा, तू बाईना पांढऱ्या रंगाची अँबॅसेडर गाडीची व्यवस्था केली आहेस ना? त्यावेळेला त्याने सांगितलं की बाबा, सुरुवातीला त्यांनी जे पडवून पडवून सांगितलं ते केतकर साहेब मी पण पक्क ध्यानात ठेवलेलं आहे आणि साताऱ्याला माझे एक मित्र आहे, त्यांच्याकडे व्हाईट अँबॅसेडर आहे आणि ती मी पुढचे मागचे 4-5 दिवस धरून आठवडाभर आपल्या दिमतीला मागून घेतलेली आहे. ठरल्या दिवशी ठरल्याप्रमाणे साताऱ्याची गाडी आधी कोल्हापुरात आली, तिथे पेट्रोल पुरेसं भरलं आणि ती पुण्याला गेली. पुण्याला जंगली महाराज रोडवर जाऊन विभाताईंना घेऊन ही गाडी संध्याकाळी 4-4:30च्या सुमारास कोल्हापुरामध्ये दाखल झाले. सर्व व्यवस्थित पार पडत गेलं आणि तुडुंब भरलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये विभाताईंच्या गाण्याचा कार्यक्रम सुरू होण्याची सुरुवात म्हणून पडदा उघडला. त्यांचे साथीदार, त्यांच्याबरोबर असणारे इतर लोक, विभाताईंचं गाणं अतिशय रंगामध्ये आलं आणि पुढचे 2.5-3 तास त्यांच्या गाण्याच्या स्वरामध्ये कोल्हापूरमध्ये आलेले आणि त्या नाट्यगृहामध्ये बसलेले सगळे रसिक ओले चिंब झाले. बाईनी खरोखर कोल्हापूरकरांना आधी मंत्रमुग्ध आणि मग तृप्त करून टाकलं.
साधारणपणे 11:30 11:45च्या सुमारास भैरवी होऊन कार्यक्रम संपला. बाई आपल्या मागे असलेल्या ग्रीन रूममध्ये गेल्या. त्यांनी त्यांचा फारसा जो काही नव्हता तो मेकअप उतरवला, कपडे बदलले आणि मग सर्व लोकांनी, कोल्हापूरच्या नागरिकांनी मान सन्मानाच्या रूपाने कार्यक्रमाच्या सुरुवातीला आणि काही मध्यंतरामध्ये त्यांना जे हार तुरे आणि पुष्पगुच्छ दिले होते ते सगळे आपल्या हातामध्ये सांभाळे कोल्हापूरच्या त्या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पायऱ्या उतरून विभाताई बाहेर आल्या. त्यावेळेला त्यांच्या समोर एक फियाट गाडी उभी होती. दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे विभाताईंचं गाणं रंगामध्ये आलेलं असताना साताऱ्याहून मोठ्या मिनतवारीने आमच्या अर्जुन तळपदेनी जी पांढऱ्या रंगाची अँबॅसेडर गाडी उभी केली होती किंवा तजवीज केली होती, विभाताईंना नाट्यगृहापर्यंत आणून सोडेपर्यंत त्या गाडीने व्यवस्थित कामगिरी बजावली आणि नंतर त्याच्यामध्ये बिघाड झाला. गाडीमध्ये बिघाड झाल्याचं लक्षात आल्यावर मग ड्रायव्हरने सभागृहामध्ये म्हणजे नाट्यगृहामध्ये पहिल्या रांगेत बसून बाईंच्या गाण्याचा आस्वाद घेणाऱ्या आमच्या अर्जुन तळपदेला बाहेर बोलावून घेतलं आणि त्याच्या कानावर वीज कडकडावी अशी ही बातमी घातली की बाईंची अँबॅसेडर पांढऱ्या रंगाची गाडी आता बिघडली आहे. खरं तर अर्जुन तळपदेच्या आणि माझ्या पायाखालची जमीन सरकले, पण बिघाड छोटा असेल असं समजून मग योग्य आणि जेवढी शक्य तेवढी धावपळ आमच्या अर्जुन तळपदेनी सुरू केली. इकडे तिकडे फोन केले, 2-4 मेकॅनिक होते त्यांना बोलावून घेतलं, खटपट पुरेपूर केली, पण गाडी काही सुरू व्हायचं नाव घेईना आणि आता बाईंना रात्री पोचवायचं आहे हे लक्षात आल्यावर मग आपल्या घरातली फियाट गाडी या अर्जुन तळपदेनी मागवून घेतली आणि ते नाट्यगृहाच्या बाहेर उभी करून ठेवलेली होती. हार तुऱ्यांचा सगळा सांभार आपल्या हातामध्ये सावरत या विभाताई जेव्हा एक एक पायरी उतरून खाली आल्या आणि समोरची ही फियाट गाडी बघितली आणि त्या जे काही समजायचं ते समजून गेल्या आणि हातातले हार तुरे तिथे जमिनीवर टाकून मान वळवून तीरासारख्या त्या परत नाट्यगृहामध्ये धावत गेल्या.
आता ही उभी राहिलेली गाडी बाईंना पसंत नाही हे लक्षात आल्यावर बाकीचे त्यांचे जे साथीदार होते ते आणि बाकी सगळी आम्ही संयोजक मंडळी सुद्धा बाईंच्या पाठोपाठ नाट्यगृहामध्ये धावत गेलो. बाई तोपर्यंत ग्रीन रूममध्ये म्हणजे VIP green रूममध्ये पोहोचलेल्या होत्या. आतून दार त्यांनी लावून घेतलेलं होतं. मग आधी टकटक, मग आर्जव, मग जरा मोठेपणाने ठोकून आम्ही बाईंना दार उघडण्याची विनंती बाहेर 15-20 लोक करत होतो. त्याच्यामध्ये कोल्हापूरच्या महापौरांपासून सगळे मान्यवर होते, पण बाई आतून दार उघडायला किंवा दाद द्यायला सुद्धा तयार नव्हत्या. 15-20 मिनिटं अशाच अवस्थेमध्ये गेल्यानंतर हळूहळू बाहेरची जी आर्जव करणारी मंडळी होती ती शांत होत गेली. आता गप्प राहण्याशिवाय दुसरा कुठचाही पर्याय आम्हा बाहेरच्या मंडळींकडे नव्हता. आणि बाहेर अशी शांतता म्हणजे एका अर्थी स्मशान शांतता पसरल्यावर मग बाईनी हळूच दार उघडून त्या बाहेर आल्या आणि आमच्या सगळ्यांच्या वर तोंड सुख घ्यायला लागल्या. त्यावेळेला कोल्हापुरामध्ये मोठे पोलीस अधिकारी म्हणून एक उपस्थित होते. त्यांनी बाईंना सांगितलं की बाई, आपण म्हणता त्याप्रमाणे आम्ही व्हाईट रंगाची अँबॅसेडर गाडी आणली होती, पण ती बिघडली आणि आता दुरुस्तीच्या पलीकडे आहे. माझी सरकारी पांढऱ्या रंगाची अँबॅसेडर गाडी आहे, ती मी द्यायला तुम्हाला तयार आहे. सरकारी गाडी असूनही तुमच्यासाठी मी रिस्क घ्यायला तयार आहे, पण त्या गाडीची सुद्धा सरकारी असल्यामुळे ती गाडी पुण्यापर्यंत जाईल याची मलाच खात्री वाटत नाही आणि त्यामुळे वाटेत कुठेतरी तुमची पंचायत होऊ नये म्हणून मी ती गाडी देत नाहीये. पुन्हा एकदा विनंती आर्जव करून झाली. घड्याळाचा काटा रात्रीचा 1:30 वाजल्याचं दाखवत होता. एवढी रात्र झालेली बघून बाईंच्या बरोबर जे मंडळी, वादक मंडळी आलेली होती, निवेदक होते, ते सगळे कातवलेले दिसायला लागले. पण बाईंच्या पुढे बोलण्याची कोणाची प्राज्ञा नव्हती आणि त्यामुळे त्यांच्यापैकी अर्ध्या लोकांनी हा तिढा सुटेपर्यंत बाहेर उभ्या असलेल्या बसमध्ये जाऊन डुलक्या काढायला सुरुवात केलेली होती.
सगळी मान्यवर मंडळी हात बांधून उभी होते. बाईंची काही समजूत पटत नव्हती. आत्ताच्या आत्ता कुठूनही पांढऱ्या रंगाची अँबॅसेडर गाडी आणा, तोपर्यंत मी काही जाणार नाही, असं बाई वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या शब्दप्रयोगाने, वाक्यप्रयोगाने समोरच्या लोकांना सुनावीत होते. आता त्यावेळेला मला वाटायला लागलं की आता याला कुठेतरी पायबंद घातला गेला पाहिजे. कोणतीही गोष्ट किती ताणावी याचीही काही मर्यादा असते आणि आता ही मर्यादा ओलांडली गेली आहे. मग वयाच्या 36व्या वर्षी मला असं वाटलं की आता या सगळ्या धामधुमीमध्ये मलाच उडी मारायला लागेल, असा विचार एकदा मनामध्ये आल्यानंतर मनातल्या मनामध्ये मी थोडीशी जुळणी केली आणि आमच्या अर्जुनचे जे खास मित्र कर्णिक आणि सबनीस होते त्यांना बाजूला घेतलं आणि त्यांना समजावून पण कणखरपणे सांगितलं की साहेब, आता हे अति होतंय आणि त्यामुळे आता आपल्यालाच याचा तुकडा पाडावा लागेल. आता माझा तुकडा पाडावा लागेल या गोष्टीला किंवा प्रस्तावाला या सबनीस आणि कर्णिकाने पटकन मान्यता दिली, पण ते कसं करायचं असा एक विचारणारा भाव किंवा मुद्रा त्यांच्या चेहऱ्यावर मला दिसायला लागले. मग मी पुढे त्यांना म्हटलं की तुम्ही दोघांनी बाईंच्या समोर उभे राहा आणि त्यांना स्वच्छपणे सांगा की बाई, जेवढी शक्य होती तेवढी बडदास्त आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करून पूर्ण केलेली आहे. तुमच्यासाठी सांगितल्याप्रमाणे पांढऱ्या रंगाचे अँबॅसेडर मागवलेली आहे, पण आता ती नादुरुस्त झाली, त्याला आमचा काही पर्याय किंवा आम्ही त्याच्याबद्दल काही दोषी नाही. तेव्हा आपल्यासाठी ही दुसरी गाडी इथे तयार ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ड्रायव्हर बसून तुमची वाट बघतोय. या कार्यक्रमासाठी आम्ही गेले महिनाभर दिवस रात्र अथक मेहनत घेतलेली आहे आणि आता आम्हाला सुद्धा क्षीण जाणवायला लागला आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला शेवटची एकदा विनंती करतो की मोठ्या मनाने या फियाट गाडीमध्ये बसून आपण पुण्याला जावं आणि ते तुम्हाला मान्य नसेल तर आम्ही मात्र आपला निरोप घेऊ इच्छितो.
आता सुरुवातीला मी हे जे कणखरपणे सांगितलं ते या कर्णिक आणि सबनीसांना कुठेतरी पटतंय आणि असं करायचं धाडस त्यांच्यामध्ये निर्माण होतंय असं मला दिसायला लागलं. पण मी जेव्हा थांबलो तेव्हा ते गळपटून गेल्याचं माझ्या लक्षामध्ये आलं. मग त त प प करत या कर्णिक आणि सबनीसाने म्हणजे कोल्हापुरातल्या नामवंत वकिलाने मला सांगितलं की केतकर साहेब, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मला किंवा आम्हाला बुवा असं काही बोलता येणार नाही. ऐन वेळेला या दोघांनी पड खाल्ल्यावर मग मी अर्जुनकडे गेलो आणि अर्जुनला म्हटलं की बाबा, तुला हा तिढा सोडवायचा असेल तर माझ्याकडे एक मार्ग आहे आणि तो मार्ग मी अनुसरला तर त्याच्यातून कदाचित विस्फोटक असं काहीतरी बाहेर पडेल, पण आपण सगळ्यांनी त्याला तोंड देण्याची मानसिक तयारी आधीच करून ठेवायला हवी. त्यावेळेला आमचा अर्जुन तळपदे इतका हतबल झालेला होता की मी नुसती त्याला एक प्रकाशाची किंवा सुटकेची तिरीप दाखवल्यावर त्याने सर्व अधिकार माझ्या स्वाधीन केले आणि म्हणाले की केतकर साहेब, हे सगळं त्रांगडं निस्तरायला तुम्हाला जे काही करता येईल ते करा. एका अर्थाने अर्जुनकडनं असे सर्व अधिकार माझ्याकडे आल्यावर मग मी शांतपणे त्या बाईंच्या समोर जाऊन उभा राहिलो. त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार केला. त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवून मला आशीर्वाद दिला. म्हणजे सुरुवात तर चांगली झाली. आणि मग त्याच उमेदीमध्ये माझ्या मनामध्ये जे काही होतं ते धडाधडा पुढच्या 2 मिनिटांमध्ये बोलून मी मोकळा झालो आणि तिथून 2 पावलं मागे सरकलो. आता बाईंची पंचायत अशी झाली की गेला तास दीड तास आपण जे खेळतोय त्या खेळातनं पाय बाहेर काढणं त्यांना उचित वाटेना किंवा जमेना. मी माझ्या परीने जे होतं ते सांगून मोकळा झालेला होतो आणि माझं हे सांगणं त्यावेळेला कोल्हापूरमधल्या 15-20 जे मान्यवर तिथे हात बांधून उभे होते त्यांनी पूर्णपणे ऐकलेलं होतं आणि त्यांना ते पटलेलं होतं. आता काढत्या पायानी आपण निघून गेलो तरी दोष आपल्यावर येणार नाही अशी कुठेतरी अटकळ बांधून त्या 15-20 मान्यवरांनी हळूहळू एक एक करून काढता पाय घ्यायला सुरुवात केला आणि शेवटी कर्णिक, मी आणि अर्जुन आम्ही तिघेच तिथे उरलो. मग मीही पुन्हा बाईंना एकदा नमस्कार केला आणि तिथून बाहेर पडलो. माझ्या पाठोपाठ अर्जुन आणि कर्णिकही आले. नाट्यगृहाच्या पायऱ्या उतरून आम्ही खाली आलो. कर्मधर्म संयोगाने कर्णिकांचं घर समोरच्याच बिल्डिंगमध्ये होतं आणि त्यांच्या बाल्कनीतून या रंगमंदिराच्या आवारामध्ये काय काय चालतंय हे नेहमी स्पष्ट दिसत असे. ती माहिती मला मिळाल्यावर आम्ही तिघही थेट कर्णिकांच्या घरी गेलो आणि त्यांच्या बाल्कनीतून खाली बघायला लागलो. त्याच्यानंतर जेमतेम 2, 2.5, 3 मिनिटं झाली असतील, बाई शांतपणे बाहेर आल्या. आपली छोटीशी जी बॅग होती ती गाडीचं म्हणजे समोर उभ्या असलेल्या फियाटचं दार उघडून आतमध्ये टाकलं नाही, आपण जाऊन बसल्या. घट्ट दार लावून घेतल्याचा आवाज आला आणि पुढच्या काही सेकंदामध्ये त्या गाडीने केशवराव भोसले रंगमंदिराचं आवार सोडून बाहेर पडली. त्याच्यानंतर बाई सुखरूप पुण्याला पोचल्याचं सकाळी आम्हाला कळलं आणि त्यावेळेला या सगळ्या अडचणीच्या परिस्थितीतून केवळ माझ्यामुळे सुटका झाली असा एक बातमी किंवा ग्रह त्या कोल्हापुरामध्ये ती जे व्यवस्था करणारी सगळी मंडळी होती त्यांच्यामध्ये पसरला. आणि त्यापैकी मग सबनीसांनी मला विचारलं की तुम्हाला हे धाडस आलं कुठून? त्यावेळेला मग माझ्या आजोबांनी मला सांगितलेलं एक वाक्य मी त्यांना सुनावलं किंवा ऐकवलं की बाबा, कोणाचाही मान मरातब योग्य तेवढा ठेवावा, पण कोणाची मिजास चालून देऊ नये.